525, 530, 535, 545, 545, 545, 1400, 1400.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मोगळा कांद्याचा लिलाव मार्केट येथील तुम्ही जे कमेंट कराल ते. आता बघूया काय महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणचे मार्केट काय भाव गेले कुठे, तेही सविस्तर व्हिडिओ न चुकता पूर्ण बघा, स्किप न करता. थोड्याच वेळात व्हिडिओला सुरुवात करत आहोत. चला तर बघूया आजचे महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव कुठे काय भाव निघाला व कांदा कोणचा व आवक किती. सुरुवात करूया. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा APMC कांदा मार्केट सर्वाकडे 21,000 आवक, किमान दर 750, कमाल दर 1600, सर्वसाधारण 1430. लासलगाव उन्हाळी कांदा आवक 6,000, किमान दर 700, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1400 असा लिलाव निघालेला आहे मित्रांनो एका क्विंटल मागे. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक 19, किमान 1900, किमान दर 750, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400. अकलूज आवक 380, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पुढे भरपूर मोठा आहे, त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून टाकलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम दिसेल. अकोला आवक 475, किमान दर 800, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1200 या प्रतीने कांदा विकला. चंद्रपूर आवक 475, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर तर 1500 निघाले. त्यानंतर मंचर आवक 375, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1910, सर्वसाधारण दर 1615. मित्रांनो, हे भाव खरोखर असतात, तुम्ही कमेंट व्यर्थ करत जाऊ नका. हे भाव APMCद्वारे मी घेतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बिनधास्त बघू शकता, न चुकता, आणि सबस्क्राईब नक्की करा. बारामती किमान दर 300, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1250, आवक 600. कराड आवक 175, कमाल दर 500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर पण 2300, किमान दर 500. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 11, मंडीतले पुणे पिंपरी मंडी येथे किमान दर 1000, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1400. येवला अंदरसूल सर्वसाधारण दर 1200, किमान दर 250, कमाल दर 1500. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू.